का बरं उभे आहात? कोणता मुद्दा घेऊन उभे आहात?
नमस्कार, मी गौतम अनंत रामदास इंगळे. मी अपक्ष म्हणून उभा आहे आणि माझं चिन्ह जे आहे ते रोड रोलर आहे आणि मी मी माझ्या अमरावती लोकसभामध्ये उ उभा आहे.
मग काय कार्य, म्हणजे कोणता मुद्दे घेऊन आपण उभे आहात?
आता मुद्दे बघा तुम्ही, आता जे बेरोजगार आहे, बे बेरोजगार तरुण जे आहे त्यांना आता कुठे तुम्हाला बघा माहीत आहे का बा त्यांना जॉब नाही, फिरत आहे इकडे तिकडे, तर त्यांना मी पूर्ण फॅक्टरीमध्ये म्हणा पुन्हा मुंबई इथे जाऊन त्यांना जॉब देणार. त्याच्यानंतर अजून आता तुम्हाला माहीत आहे का मेळघाटचं माहीत आहे पाणी नाही लोकांना तिथे. पा आता आपल्या इकडे दोन दोन वेळा खासदार येऊन गेले, आपल्या इकडल्या खासदारांनी तिकडे पाणी उपलब्ध नाही करून दिलं, तर मी त्यांच्यासाठी पाणी उपलब्ध करून निवेदन देऊन पाणी मिळवून देणार त्यांना.
ठीक आहे. हां.
त्याच्यानंतर आता तुम्ही बघा का आपल्या एम I D सीमध्ये मोठ्या मोठी किती मोठी जागा मिळ पडलेली आहे, तर त्या जागेसाठी मोठ्या मोठ्या ज्या कंपन्या आहे, ज्या मोठ्या मोठ्या फॅक्टऱ्या आहे, ते मी बाहेर बाहेरून आणून माझे निवेदन लेटर देऊन मीच आणून इथं एम I D सीमध्ये चालू कर करणार आणि जे बेरोजगार आहे त्यांना मी जॉब मिळवून देणार. हे हे मी करून दाखवणार. यांच्यासाठी माझी जे जनता आहे, माझे जे कार्यकर्ते आहे, त्यांनी मला फॉर्म भरायला लावला का तुम्ही अपक्षमध्ये उभे राहा, तर मी अपक्षमध्ये उभा आहे. माझं चिन्ह आहे रोड रोलर आणि मी पहिले दोन हजार एकोणीसमध्ये मी दर्यापूरहून बी एस पीमधून आमदारकी लढलेलो आहे. तर त्याच्यामुळे मला अनुभव आहे का कुठे काय करायचं कुठे नाही करायचं. तर मला लोकांना जे आता आपल्या अमरावतीमध्ये खूप मोठी फॅ जीन फॅक्टरी होती, ते तुम्हाला माहीत असेल का त्या फॅक्टरी आता आपल्या अमरावतीमधून बंद झालेली आहे. तर ते फॅक्टरी जे बंद झाली आहे ते मी परत अमरावती जिल्ह्यामध्ये परत वापस आणतो, परत त्याला चालू करण्याचं निवेदन देऊन चालू करतो. आणि त्याच्यात आता गव्हर्नमेंटच्या शाळा बघा, आता गव्हर्नमेंट प्रायव्हेटमध्ये पूर्ण शाळा नेत आहे. कसे जे गरीब लोकं आहे, गरीब जनता, जे जे मुलं आहे त्यांना शिक्षण व्यवस्थित मिळत नाही आहे. त्यामुळे मी काय मी हे मुद्दा आण आणणार गव्हर्मे मंत्रालयामधून म्हणा का त्यांना मी ग गव्हर्मेंटमधून प्रायव्हेट जाऊ नाही देणार आणि गव्हर्मेंटचे जे मोठ्या मोठ्या शाळा आहेत त्यांना मी शिक्षणासाठी शाळा उपलब्ध करून देणार. आता त्याच्यामुळे तुम्ही बघा का आपलं ना अमरावतीचं विमानतळ किती वर्ष झाले का आपलं एकही अमरावतीहून विमान उडत नाही, डेव्हलप विमानतळ झालं नाही आणि त्याला मी डेव्हलप करून निवेदन देऊन डेव्हलप करून आण आणण्याची कोशिश करेन मंत्रालयामधून.